बघा दुसरी शिरट भेटलेली आहे, दाखवायची. तर या शिरट पकडण्याची ही एकदम भन्नाट आयडिया आहे.
जे आहे त्यांची
एक पकडली आणि अजून एक दुसरी आहे. कॅच बघा कसा धरलाय. जे लोक क्रिकेट खेळतात त्यांच्यासाठी ही पद्धत एकदम भारी आहे. बघा आतापर्यंत भरपूर शिरट भेटलेले आहेत, अजून आमचा शोध चालूच आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण खेकडे पकडण्याची एक अशी पद्धत बघणार आहोत जी आजपर्यंत कुणी दाखवली नसेल किंवा आजपर्यंत यूट्यूबवरती कधी आली नसेल. तर आज आपल्याजवळ एक काठी आहे आणि काठीला सूत बांधलाय, टंग बांधलाय आणि त्याच्याला हा बघा छोटासा चारा आहे. हा चारा लावून आपण खेकडे पकडणार आहोत. खेकडा जसा या चाऱ्यावरती बाईट करील त्यावेळी काठी अशी वर उचलायची जोरात आणि खेकडा वर उडेल, मग त्याचा असा कॅच पकडायचा. जे लोक क्रिकेट खेळतात त्यांच्यासाठी ही खेकडे पकडण्याची पद्धत खूप भारी असणार आहे. आज माझ्यासोबत दीपेश आहे, आम्ही दोघेजण मिळून हे खेकडे पकडणार आहोत.
टाइम कमी आहे आमच्याकडे.
दगडामध्ये आलो आहोत आणि आता संध्याकाळची वेळ आहे, लवकरच सूर्यसुद्धा पाण्याखाली जाणार आहे. तर लवकर लवकर आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. दोन काटे आहेत आणि बघा चाऱ्यासाठी कालेट्याचा छोटासा तुकडा केलेला आहे. हा आपण चाऱ्याला वापरू. जेव्हा खेकडा याच्यावरती बाईट करेल तेव्हा आपण काठी जोरात वर उचलायची आणि काठीच्या बरोबर खेकडासुद्धा वरती उडेल, नंतर तो कॅच पकडायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे.
त्या अंगठा
चल दोन्ही काट्या.
ठीक आहे साठी हातात
बघा मित्रांनो, अशी ही पद्धत आहे. दगडाच्या एकदम जवळजवळ काठी लावायची आणि लाल रंगाचे जे खेकडे येतात दगडावरती जे फास्ट पळतात, आम्ही त्याला शिरड बोलतो, तर ती शिरड त्या चाऱ्यावरती बाईट करील आणि मग तो खेकडा हवेमध्ये उडवायचा आणि त्याचा कॅच झेल घ्यायची. बघा बघा एक खेकडा दिसला तिकडे.
हे खेकडा चाऱ्यावरती अट्रॅक्ट होत आहे. बघा पहिला खेकडा भेटलेला आहे दीपेशला. बसून एका तरी दोन घेऊन लागेल. बघा मित्रांनो, पहिली शिरड आपल्याला भेटलेली आहे. अंगठा जाम मोठा आहे. बघा हे खेकडे आहेत शिरड ज्याला बोलतात. तर या शिरड आपल्याला पकडायचे आहे. पद्धत खूप भारी आहे. चारा दगडाच्या अशा जवळजवळ फिरवायचा आहे आणि जर दगडाच्या खाली खेकडा असेल तर तो खेकडा चारा पकडेल.
हो घेऊन का
धर बस. बघ पडली, फटका लागला तेव्हा. बघा मित्रांनो, शिरडने चारा पकडला.
थांब थांब थांब, नाही मिळणार त्याची कॅच नाही करू.
बघा दुसरी शिरड भेटलेली आहे. दाखवायची. तर या शिरड पकडण्याची ही एकदम भन्नाट आयडिया आहे.
बिझी आहे त्यांची.
एक मोठे आहे, मोठे ते जाऊन दे ना सर पुढे. मी मी खाली बघितले बस काय आणते, मग तूच धरत जा पैसे बरोबर म्हणजे तुझ्या. बघा तिसरी शिरड भेटली. ओ गेली. भारी वाटते, मजा येते जाम. हा हा बघा मित्रांनो, कॅच चुकला पण भेटली. मस्त मोठी साईज आहे ह्याची. आतापर्यंत आपल्याला चार पाच भेटल्यात वाटतं. ते ना गेली गेली, चार भेटले आज. जरा पाणी येईल. दाखल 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 कसं. बघा मित्रांनो, मोठी शिरड भेटलेली आहे आणि आतापर्यंत खूप झाल्यात. बघा
पहिले जाम नाशिकचा सेम स्टाईल.
ते चिंबोरा चिंबोरा.
बघा म्हणजे ती बघा शिरड. अरे अरे पक्षी वरून पडली ना तरी ती जरा फटका खाऊन स्लो होते, त्याच्यानंतर ती आपण पकडू शकतो. बघा भारी झाले.
जायचं
काय ना दगडाबरोबर समोर.
धरतं
हा असं काठी मांडून बघ, काठीला झोंबेल
थांब, शिड्डी पहिला बघ थांब.
बघ तू शिड्डी बघ, मी चुंबकासाठी
शिवर नाही ना तसं.
येईल.
मोबाईल मोबाईल बोलला नाही पाणी साफ आहे ना.
बघा मित्रांनो मोठा. अरे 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 पहिला काठीच घे, काठीच घे, माझी घे, माझी घे काठी. हो हो
दाखव स्टोरी
हळूहळू वर नाही दोराचं ना. बघा मित्रांनो मोठा खेकडा लागलेला आहे. वरती वर वरती येईल, वरती येईल.
याला तर मोबाईल बघ पहिला, मोबाईल बघ.
घेते जावा ना
लगेच घेतली पाहिजे, थांबाय नाही पाहिजे.
असं हळूहळू हळूहळू कसं. हो हा बघा मित्रांनो अजून एक शिरड भेटली.
जाम ना
जाम घाबरणारी शिरड होती, म्हणजे थोडासा चावा मारे आणि पळून जाईल. जोपर्यंत शिरड जोरात चावा पकडत नाही तोपर्यंत ती आपण उचलू शकत नाही ना. पुरं बघा संध्याकाळ झाले आणि आमचे शिरड पकडायचं काम चालूच आहे. असं सर्व ठिकाणी चारा फिरवून फिरवून शिरडचा शोध लावायला लागते. त्याला गेलतो आपण या या खाणी ना बघ, जर पाण्यात यायला जास्ती असतात शिरड. दोन दोन शिरड लागले, एक पकडली आणि अजून एक दुसरी आहे. कॅच बघा कसा धरलाय. जे लोक क्रिकेट खेळतात त्यांच्यासाठी ही पद्धत एकदम भारी आहे. बघा आतापर्यंत भरपूर शिरड भेटलेले आहेत, अजून आमचा शोध चालूच आहे. शिरड पकडायला जास्त वेळ लागत नाही, पण त्याचा शोध घ्यायला जास्त वेळ लागतो. सर्व ठिकाणी असा चारा फिरवायला लागतो, दगडाच्या फटीमध्ये असा चारा फिरवायचा. शिरड जर असेल ना तर चाऱ्यावरती बाईट करते आणि त्याच वेळी शिरड वरती उचलून त्याची झेल घ्यायची.
आईला बघा, आईला मोठी खा नाही.
पाण्याच्या
काय
मिळेल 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 चल.
हो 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 काठीचा काटा घाललास काय?
हात खराब आहे ना, मोठी शिरड आहे ना.
बघा मित्रांनो, जबरदस्त साईजची शिरड सापडले,
आहे आहे किती आहे गाठी
खूप मोठी आहे.
मल्ले आहे बघा याच्यावर.
त्याला मल्ली सुद्धा झाली, म्हणजे याची ही फुल वाढ आहे, याच्यापेक्षा अजून मोठी होणार नाही शिरड. शिरडची साईज एवढीच असते. बघा कडक कॅच भेटला आणि साईज पण याची मोठी आहे. बघा किती मोठी साईज आहे.
शिरडीची साईज जास्त मोठी नसते.
बघा आतापर्यंत भरपूर भेटले शिरड. बघा आणि शिरडची साईज हीच असते, मीडियम साईज असते, जास्त मोठी होत नाही. आता पाऊस पण येणार आहे आणि लवकरच अंधार पडेल. अंधार पडायच्या अगोदर आम्हाला थोड्याशा शिरड पकडून घ्यायच्या आहेत, त्याच्यानंतर आम्ही घरी जाऊ. लगेच कसं धरलं बघा मित्रांनो, असे खेकडे पकडताना, शिरड पकडताना चावा सुद्धा मारतात हातावर.
दाटी दाट
बघा फंगा बघा, मोठी शिरड असली ना की त्याचा चावा एकदम भयानक लागतो. बघा खबऱ्या दिल्या दाखल कशा कशा कसं बघा मित्रांनो, आतापर्यंत बऱ्याच शिरड भेटलेल्या आहेत. आपलं जेवायचं काम झालेलं आहे. थोडं अजून जाऊ, थोडं अजून जाऊ आणि मग आपण घरी जाऊ. घे वरती जोरानं रोग आपटले का फटका लागेल मारे.
अरे वा, खेशी.
सुन विषयी मित्रांनो, आता मी शिरड म्हणजेच आपले खेकडे पकडून आलो आहोत आणि हे बघा आज आपल्याला भेटलेले खेकडे. आता दीपेश सर्व खेकडे पलटी मारणार आहे. वरशीन तू आज आपण शिरट पकडण्यासाठी गेलो होतो आणि शिरट पकडण्यासाठी आपण टुनटुना या पद्धतीची वापर केला होता. टुनटुण्या ही पद्धत खूप भारी होती आणि भरपूर शिरटसुद्धा भेटलेले आहेत. बघा, शिरट पळण्यामध्ये खूप फास्ट असते, पण टुनटुण्याने त्याची सहज आपण झेल घेऊ शकतो. सुरुवातीला खूप त्रास होईल, पण एकदा सराव झाला ना की तुम्हाला सुद्धा असे खेकडे पकडताना खूप मजा येईल. दोन तुकडे मोठे बसा ना, मोठे दोन तुकडे. बघा मित्रांनो, आता याचे मस्त जेवण बनवायचं आणि रात्रीला जेवायला एक नंबर तांदळाच्या भाकरीसोबत. मस्त साईज, याला मली फुटले बघा. बघा, पंधरा ते वीस शिरट भेटलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही खेकडे पकडण्याची पद्धत कशी वाटली, टुनटुण्या पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.